आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. हवामान बदल आणि ऊर्जा संक्रमण या जागतिकदृष्ट्या चिंता करण्याच्या बाबी असल्याचं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलंय. आंतरराष्ट्रीय हरित हायड्रोजन परिषदेला ते दूरदृश्य प्रणालीद्वारे संबोधित करत होते. कार्बन मुक्तीसाठी हरित हायड्रोजनला प्रोत्साहन देण्यासाठी आंतरराष्ट्रीय भागीदारी आवश्यक आहे. उत्पादन वाढ, खर्चात कपात आणि पायाभूत सुविधांची बांधणी हे सहकार्यातूनच जलदरित्या होऊ शकतं, असंही पंतप्रधान म्हणाले. सायबर गुन्हेगारी आणि आर्थिक फसवणुकीसाठी वापरलेले 1 कोटींहून अधिक मोबाईल कनेक्शन बंद केल्याची माहिती दूरसंचार विभागानं दिली आहे. अशा प्रकारच्या गुन्ह्यात वापरलेले 2,27,000 मोबाईल संच ब्लॉक केले आहे. संचार साथी यांच्या मदतीनं अशा मोबाईल क्रमांकाची माहिती मिळवल्याचं दूरसंचार विभागानं सांगितलं. गेल्या पंधरवड्यात 3.5 लाखांहून अधिक स्पॅम क्रमांक खंडित केले असून 50 संस्थांना काळ्या यादीत टाकलं आहे. मुंबई महानगर प्रदेशाला विकासाचं क्षेत्र म्हणून विकसित करण्यासाठी नीती आयोगानं दिलेल्या शिफारसीची अंमलबजावणीसाठी राज्य सरकारनं मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन केली आहे. या संदर्भात अध्यादेश काल राज्य सरकारनं जारी केला. मुंबई आणि महानगर परिसराचं सध्याचं उत्पादन 140 अब्ज डॉलर इतकं असून 2030 पर्यंत हे उत्पादन 300 अब्ज डॉलर्स इतकं करण्याचं उद्दिष्ट या समितीपुढे ठेवलंय. या समितीत मुख्य सचिवांसह 22 सदस्य आहे. अतिवृष्टी आणि पुरामुळे झालेल्या नुकसानीचा आढावा घेण्यासाठी आंतरमंत्रालयीन केंद्रीय पथक तेलंगणात दाखल झालंय. या पथकात गृह विभागाच्या 6 अधिकाऱ्यांचा समावेश आहे. गृह विभागाचे सहसचिव आणि राष्ट्रीय आपत्ती प्रतिबंध प्राधिकरणाचे सल्लागार कर्नल कीर्ती प्रताप सिंग या पथकाचे प्रमुख आहे. हे पथक तेलंगणातील पूरग्रस्त भागांचा दौरा करणार असून यावेळी ते पूरग्रस्त नागरिकांशी संवाद साधणार आहे. पुरुषांच्या आशियाई चॅम्पियन चषक स्पर्धेत भारतानं 8-1 अशा गोल फरकानं मलेशियाला मात देत उपांत्य फेरीत धडक मारली. स्पर्धेचा उपांत्य फेरीतला सामना 16 सप्टेंबरला आणि अंतिम सामना 17 सप्टेंबरला होणार आहे. नागपूर महानगरपालिकेच्या समाज विकास विभागाअंतर्गत कर्णबधीर दिव्यांगांना कॉक्लिअर इम्प्लांट शस्त्रक्रियेसाठी अर्थसहाय्य योजना राबवण्यात येत आहे. या अंतर्गत श्राव्य शक्ती निर्माण करण्यासाठी 0 ते 6 वयोगटातील मुलांना शस्त्रक्रियेकरता 6 लाख रुपयांपर्यंत अर्थसहाय्य देण्यात येत असून योजनेचा अधिकाधिक संख्येत लाभ घ्यावा असं आवाहन मनपा आयुक्त आणि प्रशासक डॉ. अभिजित चौधरी यांनी केलं आहे. योजनेसाठी अर्ज मनपाच्या www.nmcnagpur.gov.in या संकेतस्थळावर करता येईल. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.